मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, बोलणारा व ऐकणारा यांना जोडणारा पूल म्हणजेच टिंबटिंब होय. ए पुस्तक, बी भाषा, सी भावना, डी लेखन. उत्तर आहे बी भाषा. पुढचा प्रश्न, पशुधनाच्या बाबतीत देशात महाराष्ट्राचा क्रमांक कितवा लागतो? ए पहिला, बी दुसरा, सी सहावा, डी चौथा. उत्तर आहे सी सहावा क्रमांक लागतो. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात जास्त लांबीची पुळण कोठे आहे? पर्याय ए दिवेआगर, बी गुहागर, सी चेन्नई, डी चांदीपूर. उत्तर आहे सी चेन्नई. पुढचा प्रश्न, शानचे पठार टिंबटिंब या देशात आहे. पर्याय A Myanmar, B Tibet, C Nepal, D Pakistan. उत्तर आहे ए म्यानमार. पुढचा प्रश्न, कथक नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? पर्याय पहा, ए उत्तर प्रदेश, बी राजस्थान, सी तामिळनाडू, डी कर्नाटक. ए उत्तर प्रदेश. तुमच्यासाठी कोडे, तुमच्या आत्याच्या मुलीच्या मामाच्या मुलाचे वडिलांचे भाऊ तुमचे कोण? तुमच्या आत्याच्या मुलीच्या मामाच्या मुलाचे वडिलांचे भाऊ तुमचे कोण? उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि विद्यार्थ्यांना नक्की शेअर करा.